नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, सध्याच्या धावपळीच्या आणि महागाईच्या काळात लोकांना आरोग्य आणि आर्थिक स्थैर्य राखणे अत्यंत कठीण होत चालले आहे. मात्र काही लोक अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध राहून सर्व गोष्टीमध्ये समतोल राखतात. मात्र काही लोकांना कष्ट करून नियोजन करून सुद्धा काहीच साध्य होत नाही. या लोकांच्या घरामध्ये सतत आर्थिक चणचण, वादविवाद, नकारात्मकता दिसून येते. बहुतांश वेळा हे लोक आपल्या जीवनाबद्दल निराश आणि अस्वस्थ होतात. आपल्या आयुष्यात चमत्कारिक गोष्टी घडून सकारात्मक बदल व्हावेत अशी अपेक्षा ते करत असतात. आपल्या घरात ऐश्वर, वैभव, सुख आणि समृद्धी नांदो म्हणून ते धडपडत असतात. मित्रो, अशा वेळी ज्योतिषशास्त्रात काही महत्त्वाचे सल्ले देण्यात आले आहेत. शास्त्रानुसार आपल्या आयुष्यात अनेक छोट्या छोट्या सवयी असतात, ज्या अगदी साध्या सोप्या असतात, परंतु 99% लोक त्याच्याकडे लक्षच देत नाहीत आणि या सवयी तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकतात. घरातील नकारात्मकता, आर्थिक अडचणी, बिघडलेले मानसिक स्वास्थ्य यावर ज्योतिषशास्त्रात महत्त्वाचे 3 उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय प्रत्येक व्यक्तीला करणे सहज शक्य व्हावेत असेच आहेत. यासाठी 1 रुपयाचा सुद्धा खर्च करावा लागत नाही. विशेष म्हणजे एका जागेवर बसून तुम्ही हे उपाय करू शकता. हे उपाय नेमके काय आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी डोळे उघडल्याबरोबर अंथरुणात बसूनच सर्वप्रथम आपल्या पूर्वेकडील देवी देवतांचे स्मरण करावे आणि त्यांना नमस्कार करून 3 वेळा आपल्या मनातील इच्छेचा मनातल्या मनात जप करावा. हे जर ब्रह्ममुहूर्तात घडले तर अतिउत्तम असते. असे केल्याने काही काळातच तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल. तुमची इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल. मित्रो, सकाळी उठल्याबरोबर अंथरुणात बसल्या बसल्या आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांना पाहावे, कारण आपल्या हातामध्ये देवी लक्ष्मी आणि अन्य देवी देवतांचा वास असतो. असे केल्याने लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि आर्थिक चणचण दूर होते. शिवाय तुमच्या हाताने केलेल्या प्रत्येक कार्याला यश येते. शिवाय तुमचा दिवस आनंदात आणि उत्साहात जातो. मित्रो, यामध्ये तिसरा उपाय म्हणजे अंथरुणात बसल्या बसल्याच धरती मातेला प्रणाम करावे आणि त्यानंतर आपला उजवा पाय अंथरुणाबाहेर टाकून उठावे. असे केल्याने अवघ्या काही दिवसात तुम्हाला सकारात्मक बदल पाहायला मिळतील. तर मित्रो, ही होती सकाळी उठल्याबरोबर कोणती 3 कामे केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, पैसा मिळतो याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.
या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.